गोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस शपथ घेऊन रन फॉर युनिटी व वॉक फॉर युनिटी कार्यक्रमाचे आयोजन. देशाची एकता, अखंडता आणि सुरक्षितता जपण्यासाठी आणि बळकट करण्यासाठी आपल्या समर्पणाला प्रोत्साहन देण्यासाठी या कार्यक्रमाचे औचित्य साधून देशभरात सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंतीनिमित्त साजरा करण्याच्या अनुषंगाने राष्ट्रीय एकतेचा संदेश देण्यासाठी गोरेगाव पोलीस दलामार्फत गोरेगाव पोलीस स्टेशन येथे दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी रन फॉर युनिटी व वॉक फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आलेले होते. गोंदिया जिल्हा दलाच्या वतीने राष्ट्रीय एकतेचा संदेश देण्यासाठी विविध police station, Goregaon police station येथे राष्ट्रीय एकता दिवसाची शपथ घेऊन रन फॉर युनिटी व वॉक फॉर युनिटीची सुरुवात करण्यात आलेली होती. गोरेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस स्टेशनपासून ठाणा रोड पलीकडील नायरा पेट्रोल पंपपासून परत पोलीस स्टेशन गोरेगावपर्यंत पोलीस स्टेशन गोरेगाव येथे पोलीस बँड पथकाद्वारे डिस्प्लेवर देशभक्तीचे गीतं सादर करण्यात आली. पोलीस निरीक्षक श्री पिपरेवार साहेब यांनी पोलीस स्टेशन गोरेगाव येथे वॉक फॉर युनिटी निमित्त हिरवी झेंडी दाखवून सहभागी पोलीस अधिकारी, अंमलदार, प्रतिष्ठित सामान्य नागरिक तसेच कॉलेज शाळातील मुलामुलींनी पोलीस स्टेशनपासून ठाणा रोड ते पलीकडील नायरा पेट्रोल पंपपासून पोलीस स्टेशनपर्यंत वॉक वॉक केले. गोरेगावचे पोलीस निरीक्षक श्री पिपरेवार साहेब तसेच API साहेब, PSI व जमादार, हवालदार तसेच शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रन फॉर युनिटीचे, वॉक फॉर युनिटीचे कार्यक्रम पोलीस स्टेशन येथे करण्यात आले. CT India News साठी गोरेगाव तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे.